नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते मुलांना आवडेल असा आणि मार्केटमध्ये मिळतो अगदी तसा, न कोणतेही केमिकल न वापरता किंवा कोणतेही फूड कलर न वापरता tomato sauce बनवते. तर तुम्ही बघू शकता किती छान घट्टसर आपला सॉस तयार झालेला आहे. तर आपल्याला सॉस बनवण्यासाठी इथे मी एक किलो लाल अशी लाल टमॅटो घेतलेले आहेत. एकदम लाल टमॅटो घ्यायचे, घट्ट टमॅटो घ्यायचे. आता मी टमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपले टमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक कट करायची गरज नाही आहे, तर आपण फक्त इथं मधून भाग केला मी त्याच्यामध्ये आणि जो देठाच्या साईडचा भाग असतो पांढरा तो काढून टाकायचा, म्हणजे आपल्या टमॅटोच्या सॉसला पांढरट रंग येत नाही. एकदम लाल रंग येण्यासाठी हा भाग काढून टाकायचा आणि मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता असे मोठे मोठे मी तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बाकी सगळे मी टमॅटो कट करून घेणार आहे. तर सगळे टमॅटो चिरून झालेले आहेत माझे. याच्यानंतर आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. तर इथे आपल्याला अर्धा कांदा लागणार आहे. तो कांदासुद्धा मी मोठा मोठा असा बारीक मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यासोबतच एक आल्याचा तुकडा घेतला आहे. आल्याच्या वरचीसुद्धा साल काढून घेतली आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यासोबतच लसणाचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे. आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला टमॅटो घालायचा आहे. त्यासोबतच कांदा, लसूण आणि आलं घालायचं आहे. त्यासोबतच मी दोन कश्मीरी मिरची घातलेली आहे. याच्यामुळे आपल्या टमॅटोच्या सॉसला खूप छान रंग येईल. त्यासोबत दोन चमचे मीठ घालायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं आपल्याला टमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर एक पाच मिनटं झालेले आहेत. तर पाच मिनटानंतर मी एकदा उघडून बघितलं, टमॅटोला छान पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तर याच्यामध्ये मी दालचिनी, वेलदोडे आणि लवंग घेतलेले आहेत. हे खडे मसाले मी डायरेक्ट घातलेले आहेत प्युरी टमॅटोमध्ये. तर तो याऐवजी तुम्ही याची कापडाची पोटली बांधूनसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता, पण मी डायरेक्ट घालणार आहे. नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि राहिलेले बाकीचे दहा मिनटं आपल्याला टमॅटो फार छान मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तर एकूण पंधरा मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय आपले टमॅटो एकदम छान मऊ शिजलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला हे गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं आहे. तर मी अर्धा तास असंच सोडून दिलं होतं. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता एकदम थंड झालेलं आहे हे. आता याची आपल्याला एक बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे.
तर त्यासाठी ही सगळं टमॅटो मी एक मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये काढून घेते आहे आणि आपल्याला शक्य होईल तितकं आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर याची एक छान मी बारीक प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार करून घेतलेली बा टमॅटोची प्युरी आपल्याला गाळून घ्यायची आहे. ज्या कढईमध्ये मी प्युरी शिजवणार आहे त्याच कढईमध्ये मी गाळून घेते आहे. तर अशा एका मोठ्या चाळणीवरती सगळी प्युरी मी घातलेली आहे. तर गाळल्यामुळे काय होतं की याच्यामध्ये टमॅटोच्या बिया किंवा मिरचीच्या बिया, खडे मसाल्याचे तुकडे काय राहिले असतील तर ते सगळे बाजूला होतात. त्यासाठी आपल्याला टमॅटोची प्युरी गाळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खूप साऱ्या बिया, टमॅटोच्या साली आणि खडे मसाले राहिलेले आहेत. ते आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे आणि आपल्याला छान अशी बारीक अशी एकदम छान टमॅटोची प्युरी मिळालेली आहे. गॅस चालू करायचा आणि आपल्याला छान दहा मिनटं शिजवून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाऊण कप साखर घालायची आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, मीठ आणि चटणी टमॅटोच्या प्युरीसोबत मिक्स करून घेतली की याच्यामध्ये मी एक पाव कप व्हिनेगर घालणार आहे. तर व्हिनेगर घातल्यामुळे टमॅटोच्या सॉसला छान चटपटीत चव येते आणि टमॅटोचा सॉस आपला जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. व्हिनेगर घातल्यानंतर सतत हलवत आपल्याला टमॅटोची प्युरी छान शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय दहा मिनिटांनंतर टमॅटोची प्युरी आपली शिजलेली आहे. याच्यातील पाणी सगळं निघून गेलेलं आहे. तर हे चेक एकदा करूया. एक ताट घ्यायचं, त्याच्यावरती टमॅटोची प्युरी सॉस थोडासा टाकून घ्यायचा. जर ह्याला कडेनी पाणी सुटत असेल तर टमॅटो आपला सॉस तयार झालेला नाही आणि थोडा वेळ शिजवायची गरज आहे. पण तसं असं काही झालेलं नाही आहे. आपला टमॅटोची सॉस पूर्णपणे छान शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि हा सॉस आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर एक किलो टमॅटो मध मध्ये आपल्याला असा मोठा बाऊल भरून टमॅटोचा सॉस तयार झालेला आहे. तर मी असा थोडा थोडाच करून ठेवते, म्हणजे जास्त दिवस ठेवून खराब होण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे दोन महिने पुरेल इतकाच आपण सॉस तयार करायचा, नंतर दोन महिन्यांनी परत एकदा करायचा. तर हा दोन महिने पुरेल इतका मी सॉस के तयार करून घेतलेला आहे. छान दाटसर सॉस झालेला आहे. तर आपल्याला एका अशा बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. तर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. माझ्याकडे अशी सॉसची बॉटल आहे, त्याच्या मी भरून ठेवते. तर ज्या भांड्यामध्ये आपण सॉस भरून ठेवणार आहे ते एकदम आपल्याला कोरडं असाय असायला पाहिजे. त्याच्यामध्ये भरून ठेवायचा आणि दोन महिने फ्रीजमध्ये ठेवला की आरामात टिकतो.